बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
या दोन्ही ठिकाणांच्या वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी उपाययोजना करा - शिवसेना उबाठा. kolhapurात येण्यासाठी तावडे हॉटेल हायवे पूल हा मुख्य मार्ग असून मुंबई, पुणेसह सर्वच महाराष्ट्रातून kolhapurच्या श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. तसेच गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड व्यापारपेठ असल्यामुळे या ठिकाणी जाण्यासाठी वाहनांची संख्या जास्त असते. kolhapurात येणारी वाहने व गांधीनगरला जाणारी वाहने यांच्यामुळे या पुलाखाली सतत वाहतुकीची कोंडी होत असते. त्याचबरोबर उचगाव हायवे पुलाखाली ही गडमुडशिंगी, पट्टणकोडोली, वसगडे, मणेरमळा तसेच पुढे कर्नाटकला जाणारा हा मुख्य मार्ग असल्याने या ठिकाणीही मोठी वाहतुकीची कोंडी होत असते. सतत होणाऱ्या या दोन्ही ठिकाणच्या वाहतूक कोंडीवर व्यापक बैठक घेऊन कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशा मागणीचे निवेदन आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याकडे देण्यात आलं आहे. यावेळी संजय पवार, विजय देवने, पोपट दांगट, अवधूत साळुके, रविभाऊ चौगले, राहुल मिटले, योगेश लोहार, सुनील चौगले, अजित चव्हाण, विराज पाटील यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.